नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जय श्रीराम. श्रीरामलल्लाच्या पहिल्या मुखदर्शनाने देश प्रसन्न. जलाधिवासानंतर औषधाधिवास, केशराधिवास, धृताधिवास, अन्नाधिवास संपन्न. श्रीरामलल्लाचा जलाधिवास विधी शुक्रवारी संपुष्टात आला. श्रीरामलल्ला भोवतीचे आवरणही काढून घेण्यात आले. डोळ्यावर मात्र पट्टी बांधलेली आहे. प्राणप्रतिष्ठा दिनी बावीस जानेवारीला ती उघडण्यात येईल. या दिवशी पंतप्रधान सुवर्णदंडिकेने श्रीरामलल्लाच्या डोळ्यात काजळ लावतील आणि त्यांना आरसा दर्शन करवतील. तत्पूर्वी शुक्रवारी आणखी एक उत्तम गोष्ट घडली, ती म्हणजे डोळ्यांना पट्टी. डोळ्यांना पट्टी बांधण्यापूर्वीचा श्री रामलल्लाचा लोभस, पवित्र आणि भक्तांना आश्वस्त करणारा चेहरा समोर आला. श्री रामलल्लाचे हे लोभस बालस्वरूप पाहून अवघा देश प्रसन्न झाला. ayodhya त सोळा जानेवारीपासून प्राणप्रतिष्ठा विधी सुरू आहेत. शुक्रवारी या विधींचा चौथा दिवस होता. सायंकाळी मंदिर संकुलातील श्रीरामलल्लाचे अस्थायी मंदिर बंद करण्यात आले. आता भाविक इथे दर्शन घेऊ शकणार नाहीत. बावीस जानेवारीनंतर तेवीस पासून अवघे मंदिरच दर्शनासाठी खुले होणार आहे. जलाधिवासानंतर शुक्रवारी सकाळी नऊ वाजता मूर्तीचा औषधाधिवास, केशराधिवास विधी पार पडला. दुपारी एक वाजता धृताधिवास, तुपाधिवास झाला. दुपारी दोन वाजता अन्नाधिवास पार पडला. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.